त्या चंद्राची दीप प्रज्वलनाने सुरुवात कार्यक्रमाची, हीच प्रथा आहे भारतीय संस्कृतीची. व्यासपीठावरील आसनस्थ सर्वांना विनंती करतो की आपण या ठिकाणी सरस्वतीच्या प्रतिमेचं पूजन करून घ्यावं. सन्माननीय गवळी सर, खडके मॅडम, उपस्थित सर्व शिक्षकवृंद, केंद्रप्रमुख कांबळे सर यांना विनंती आहे की आपण दीप प्रज्वलन या ठिकाणी करून घ्यावं. ज्योत तेवते समतेची, ज्योत तेवते त्यागाची, ज्योत तेवते क्रांतीची आणि समर्पणाची. या ज्योतीने एकच संदेश दिला आहे, स्वतःसाठी जगता जगता दुसऱ्यासाठी जगून पाहावं. आणि म्हणूनच या दीपाला म्हणजे दिव्याला साक्षी ठेवूनच आजचा या ठिकाणी दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम पाहुण्यांच्या शुभ करकमलाद्वारे या ठिकाणी संपन्न होत आहे. या ठिकाणी सरस्वतीचं पूजन आणि दीप प्रज्वलन या ठिकाणी करून घ्यायचं आहे. कष्टाविना फळ नाही, निरोगी आरोग्यविना बळ नाही, चंद्राशिवाय चांदण्याला तळ नाही, दीप प्रज्वलनाशिवाय कार्यक्रमाला बळ नाही. मान्यवरांच्या शुभ करकमलाद्वारे सन्माननीय P S I Khadke madam यांच्या शुभ करकमलाद्वारे या ठिकाणी दीप प्रज्वलन संपन्न होत आहे. सरस्वतीच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी संपन्न होताना दिसत आहे. अंधार दूर करण्या पेटवूया चला ज्योती, ज्योतीच्या प्रकाशात होतील दूर काळोखाच्या राती. सर्वांना विनंती आहे की आपण दीप प्रज्वलन करून घ्यावं. इतक्यात नको विझून जाऊ, जळत राहा मुक्त, एखाद्याचं आयुष्यच असतं दुसऱ्यांना उजळवण्यासाठी फक्त, उजळवण्यासाठी फक्त. या ठिकाणी दीप प्रज्वलन संपन्न होत आहे. एक छोटीशी ज्योत प्रतीक म्हणून काम करते, थोडासा का होईना पण अंधार दूर करते. सन्माननीय P S I Khadke madam, सन्माननीय Shendge sir, Somnath Shinde sir, Sandeep Patil sir, Laba Kamble sir, सन्माननीय प्राचार्य गवळी सर यांच्या शुभ करकमलाद्वारे या ठिकाणी दीप प्रज्वलन संपन्न होत आहे. नन्हे से दीपक में सजाई बाती, रोशनी चारों तरफ बिखरी हुई ज्योति, हर पल तप तप कर तुमको जाना प्रखर, दीप तुम जलते रहना यूं ही निरंतर, यूं ही निरंतर. दीप प्रज्वलन मान्यवरांच्या शुभ करकमलाद्वारे या ठिकाणी संपन्न होत आहे. अतिथीच्या आगमनाने आनंदले हे सेवा सदन, अतिथींना हे विनंती घ्यावे करून दीप प्रज्वलन प्रसन्न करावे वातावरण. मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन संपन्न होत आहे. मान्यवरांचे खूप खूप आभार.
धन्यवाद. सर्व अभ्यागतांना विनंती आहे की आपण व्यासपीठावर विराजमान व्हायचं आहे. सन्माननीय Gawali sir, Shendge sir, Somnath Shinde sir, Laba Kamble sir, Sandeep Patil sir, सन्माननीय P S I Khadke madam यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर विराजमान व्हायचं आहे. करण्यासाठी या.